खानापूर तालुक्याचे नाव बदलणार;आमदार बाबर प्रयत्नशील. आमदार सुहास बाबर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मतदारसंघातील 5 गावांच्या नावे बदलाबाबत दिले पत्र. सध्या जुन्या काळातील गावांच्या नावांची बदलाबदल मोठ्या प्रमाणावर सुरू असून खानापूर मतदारसंघातील काही गावांची नावे आदिलशाही काळापासून तीच आहेत. त्या गावांची व ग्रामपंचायतींची नावे बदलण्यासाठी ग्रामपंचायतने ठराव करून दिला आहे. आमदार सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खालील गावांची नावे बदलण्यासंदर्भात पत्र दिले आहे. नावे बदलण्यासंदर्भात सध्याचे नाव व नवीन करायचे नाव पुढील प्रमाणे: सुलतान गादे तालुका खानापूर जिल्हा सांगलीचे संगमेश्वर तालुका खानापूर जिल्हा सांगली, भडकेवाडी खानापूर जिल्हा सांगलीचे उदयपूर तालुका खानापूर जिल्हा सांगली, खानापूर तालुका खानापूर जिल्हा सांगली, भवानीपूर तालुका खानापूर जिल्हा सांगली, पुजारवाडी तालुका आटपाडीचे सोनार सिद्ध नगर तालुका आटपाडी जिल्हा सांगली, धोंडेवाडी तालुका तासगाव जिल्हा सांगलीचे किल्लापूर तालुका तासगाव जिल्हा सांगली. मुख्यमंत्री फडणवीस यांचा विट्यातील कार्यकर्ता आला चर्चेत. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष्मान कार्ड वाटपचा मोठा कार्यक्रम. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत आयुष्मान कार्ड वाटप करण्याचा उपक्रम आयोजित केला होता. माननीय देवाभाऊ यांच्या कार्यालयातून सक्त सूचना देण्यात आल्या होत्या की कोणतेही डिजिटल बोर्ड किंवा हारतुरे न देता एक दिवस लोकसेवा करा. त्याला प्रतिसाद म्हणून भाजपचे जिल्हा चिटणीस किशोर डोंबे यांनी सदरचा उपक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच भाजपचे अनिलप्पा बाबर, दत्तात्रय तारळकर यांनी उपस्थिती लावली. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत जवळजवळ 718 नागरिकांनी याचा लाभ घेतला. सदर उपक्रमाचे सर्वत्र फार कौतुक केले जात आहे आणि समाधान पण व्यक्त होत आहे. हे कार्ड काढण्यासाठी काही ठिकाणी 50 ते 100 रुपये चार्ज आकारला जातो. ते सर्वांचे पैसे वाचवून दिले याचे आम्हाला समाधान वाटत असल्याचे किशोर डोंबे यांनी सांगितले. प्रभाग 10 मधील सर्व नागरिक आणि लिंगायत समाज बांधव यांनी उपस्थित राहून सदर कार्यक्रम यशस्वी पार पाडला. या उपक्रमासाठी माननीय किशोर काका डोंबे, जिल्हा चिटणीस भाजपा, माननीय सौ नेहाताई डोंबे नगरसेविका, युवा नेते माननीय व्यंकटेश भैया डोंबे, माननीय रेवणबापू सूर्यवंशी, माननीय संजय लकडे, माननीय शशिकांत कोरे, माननीय दत्तात्रय मैत्री, माननीय प्रकाश महाजन, माननीय रितेश पवार, माननीय फैजान मुल्ला, माननीय कृष्णा चोथे, माननीय शुभम किर्दत, इतर सर्व नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत आयुष्यमान भारत कार्ड काढण्याचं एक सामाजिक उपक्रम राबवला आहे. सदरचा उपक्रम राबवण्यासाठी माननीय फडणवीस साहेब यांच्या कार्यालयाकडून आम्हाला सूचना आल्या होत्या की डिजिटल बोर्ड किंवा जाहिराती किंवा इतर वायफट खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवा. त्यांचे ऐकून आम्ही सदरचा उपक्रम चालू केलेला आहे. सदरचा आयुष्यमान भारत कार्ड हे लोकांसाठी आरोग्यासाठी उपयोगी असून 5 लाखापर्यंत सरकारी मदत मिळू शकते आणि भाजप सरकारची जी योजना आहे ती तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम आम्ही सध्या करत आहे आणि सदरचा उपक्रम राबवून आम्ही फडणवीस साहेब यांना सर्व लोकांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
चिमुकल्या विद्यार्थिनीने केला अनोखा उपक्रम. साठवलेल्या खाऊच्या पैशातून भरली दोन मुलींची फी. विटा येथील लीलाताई देश चौगुले प्राथमिक विद्या मंदिर या शाळेची विद्यार्थिनी कुमारी अधिरा कुलदीप भिंगारदिवे हिने तिच्या वाढदिवसाचे औचित्य साधून साठवलेल्या खाऊच्या पैशातून आर्थिक परिस्थिती नसलेल्या पूनम वाघमोडे व कृतज्ञा वाघमोडे या विद्यार्थिनींची शालेय शैक्षणिक फी भरून आपला वाढदिवस साजरा केला. अधिरा भिंगारदिवे ही विटा येथील श्रीरामनगर येथील रहिवासी असून युवा नेते कुलदीप भिंगारदिवे यांची कन्या आहे. तिने केलेल्या या अनोख्या उपक्रमाची शाळेसह विटा परिसरातून कौतुक होत आहे.
त्यातून तिनं शाळेसाठी द्यायचं मनात ठरवलं आणि काल तिनं तिच्या बाबांना सांगितलं की माझ्या वाढदिवसानिमित्त मला गोळ्या, चॉकलेट किंवा बिस्किट असं अन्य खाऊसाठी पैसे न देता की ते पैसे सामाजिक कार्यामध्ये एखाद्या माझ्या मैत्रिणीला उपयोग होतील अशा दृष्टिकोनातून मला द्यायचे आहेत. आणि तिनं काल ते आम्हाला सांगितलं. त्या दोघांना आपण वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा द्यायच्या आहेत.